स्वामी समर्थ. तर ताई नरेवरून कुंचन सेवा घ्यायला आपल्या शॉपवरती आलेल्या आहेत. तर कुंचन सेवेची बघा ही सगळी रत्न आहे. तर सेवा कशी करावी म्हणजे ताईंची आपण कुंचनची विधिवत पूजा करून तुम्हाला दाखवणार आहे. तर हा कुंचन आहे, ह्या कुंचनला बघा हळदी कुंकू लावून आपल्याला असं अलंकारित करायचं आहे. कुंचन सेवा कशी करावी, आता बऱ्याचशाच ताई व्हिडिओ बघतात, पण बऱ्याचशाच ताई ज्या शॉपवर व्हिजिट करतात त्यांना कुंचनची विधिवत पूजा करून दिली जाते. त्यासोबत जे ऑनलाईन खरेदी करतात त्यांनासुद्धा विधिवत पूजा करून दिला जातो. तर हे आपल्याकडे धनलक्ष्मी कुंचन आहे. तर बघा असं हळदी कुंकू लावायचं आहे. हळदी कुंकू लावताना आपल्याला अलंकारित करायचं आहे. हा शेवटचा कुंचन आहे बरं का, कारण 1 जानेवारीच्या शुभ मुहूर्तावरती सगळ्या ताईंना विधिवत पूजा करून नवीन वर्षावरती मिळणार आहे. तर हा धनलक्ष्मी कुंचन जो आहे त्याच्याबरोबर सहस्त्र कमळदल, तुम्ही असं एक सहस्त्र कमळदल काढू शकता, त्यालासुद्धा हळदी कुंकू लावा किंवा अगदी पैशाच्या नाण्याने, ताई पैशाचं नाणं असेल ना तुमच्याकडं, म्हणजे आपले 5 रुपये 1 रुपये, ते सहस्त्र कमळदल काढू शकता किंवा अशी रांगोळी काढायची, छोटी मोठी दोन्ही साचे आहेत आपल्याकडं, आणि त्याला असं हळदी कुंकू लावायचं आणि त्याच्यावरती असं आपल्याला हा कुंचन ठेवायचा आहे. तर अशी कुंचनची विधिवत पूजा. त्याच्यानंतर बघा आतमध्ये सुद्धा कुंचनला तुम्हाला हळदी कुंकू लावायचं आहे. आणि सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते ह्या मंत्राचं पठण करायचं आहे. त्याच्यानंतर बघा ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः, ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः, ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः, ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः ह्या मंत्राचं पठण करत करत त्याच्यामध्ये कवड्या, गोमती चक्र जे तुम्ही आपल्याकडे घेणार ते सगळे रत्न टाकायचे आहेत. पुन्हा मंत्र म्हणायचा आहे ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः, ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. त्याच्यानंतर बघा ब्राऊन कलरच्या कवड्या तुम्ही 5 टाका, 2 टाका. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः, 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 ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. चांदीचं श्रीफळ, ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः, ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. त्याचबरोबर बघा गोमती चक्रसुद्धा तुम्हाला टाकायचे आहेत, म्हणजे सेवेसाठी जे लागणारं साहित्य आहे ते तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतंय. तर गोमती चक्र 5, ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः, ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः, ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः, ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. असं पूजेचं पठण करता करता सगळ्या कवड्या, गोमती चक्र त्याच्यामध्ये तुम्हाला टाकायचे आहेत. त्याचबरोबर बघा थोडंसं हळदी कुंकू पण टाका नंतर. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः, ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः मध्ये तुम्ही हळदी कुंकू पण टाकू शकता. त्याचबरोबर बघू शकता जास्वंदाचं फूल आहे, ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. त्याचबरोबर बघा पारिजातक फूल आहे, ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. त्याचबरोबर तुम्ही मोतीसुद्धा टाकू शकता, म्हणजे सगळं मंत्र म्हणत सेवा करायची. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः, ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. त्याचबरोबर बघू शकता असे 2 मोती टाकायचे आहेत.
तर बघा हे असे ताईंनी बघा मोती पण घेतलेले आहेत. तर अशी सेवा आहे. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. त्याचबरोबर बघा ताईने आपल्याकडे पारिजातकचं फूल घेतले ते सुद्धा एक टाकायचं. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः असं मंत्राचं पठण करत करत हा कुंचन भरायचा आहे आणि पूर्ण कुंचन भरत भरत सगळं साहित्य टाकायचं आहे. त्याचबरोबर बघा ह्या दोन लवंगा आहेत, ह्या सुद्धा ह्या कुंचनमध्ये अशा टाकायच्या आहेत. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. त्याच्यानंतर बघा अक्षदा पवळे तुम्ही आपल्याकडे घेणार ते टाकायचे आहे. तुम्ही अक्षदा 11 घ्या, 21 घ्या किंवा 7, 5 घेऊ शकता. तर अक्षदा ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. तर पवळा बघा ताईंनी 2 घेतलेले आहेत, हे पवळे सुद्धा असे टाकायचे आहेत. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. आता ही सेवा आपली पूर्ण झालेली आहे. तर ताईंनी बघा पंचरत्न सुद्धा घेतलेलं आहे सेवेसाठी, तर हे ओपन करून टाकायचे आहेत. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. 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 आता हा पूर्ण कुंचन आपला तांदळाने भरला, कारण तांदूळ माता ही लक्ष्मी मातेला फार प्रिय आहे. आता पूर्ण कुंचन तांदळाने भरल्यानंतर शेवटी कुंचनची सेवा झाल्यानंतर शेवटी तुम्हाला बघा कमळाचं बघा हे फूल ठेवायचं आहे. तुम्ही मीडियम साईजचं हे आहे आणि ह्याच्यात मोठा साईजसुद्धा आहे. तर शेवटी असं कमळाचं फूल ह्याच्यावरती ठेवायचं आहे. त्याचबरोबर बघा ताईने आपल्याकडं लक्ष्मीचा शिक्का घेतलेला आहे आणि ताई नरेमधून आलेले आहे. तर लक्ष्मी मातेचा शिक्का शेवटी ठेवायचा आहे आणि पाठीमागं श्री म्हणजे गणपतीचं असणारं, तर हा जो शिक्का आहे तो ह्याच्यावरती ठेवायचा आहे शेवटी. हे बघा ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. तर धनाचा वर्षाव करणारा फोटो तुमच्याकडे असेल तर तुम्ही घेऊ शकता किंवा आपल्याकडे सुद्धा मिळतो. सगळ्यात शेवटी तुम्हाला एखादं फूल ठेवायचं आहे आणि फूल असं ठेवायचं की गुलाबाचं किंवा जास्वंदाचं, पारिजातक जे तुम्हाला फूल मिळेल ते ठेवू शकता. कमळाचं ठेवलं तर उत्तम, पण कमळ मिळणं शक्य नाही. तर जेव्हा आपण लक्ष्मीचा शिक्का ठेवणार तेव्हा त्याच्यावरती एक फूल ठेवायचं आहे. त्यासाठी बघा हे अत्तर आहे. आता हे पंचरत्न जे आहे ते ताईंचे आहेत ऑर्डरचे, त्यामुळे मी पूर्ण फोडून ह्या कुंचन सेवेत टाकायचे आहेत बरं का हे पंचरत्न, आणि पूर्ण फोडून सेवेमध्ये टाकायचे आहेत. त्यासोबत बघा हे गुलाबाचं अत्तर आहे आपल्याकडलं, हे अत्तर आपल्याला लावायचं आहे फुलाला. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. कारण माता लक्ष्मीला प्रिय गुलाब आहे, त्यामुळे गुलाबाचंच अत्तर लावायचं आहे. हे गुलाबाचं अत्तर आपल्याकडे मिळतं, तर ते अत्तर लावून ह्याच्यावरती असं फूल ठेवायचं आहे आपल्याला. तुम्ही बघू शकता असं अत्तर लावून तुम्हाला कुंचनवरती ठेवायचं आहे. गुलाबाच्या पाकळ्यासुद्धा तुम्ही ठेवू शकता कुंचन सेवेवरती. तर ही माता लक्ष्मीची प्रिय सेवा आहे आणि ताईंच्या घरामध्ये सुद्धा भरभराटी व्हावी आणि ताईंना सुद्धा ह्या सेवेचा ज्या इच्छेसाठी घेतायत ती इच्छा माता लक्ष्मीच्या कृपेने पूर्ण व्हावी ही मी स्वामींचरणी आणि माता लक्ष्मीच्या चरणी प्रार्थना करते. तर अशी कुंचन सेवा आहे. त्याचबरोबर बघा तुम्ही सुगंधी अगरबत्ती लावा कुंचन सेवा करताना, गुलाबाची, मोगरेची, केवड्याची, चंदनची. तर ही गुलाबाचं अत्तर तुम्हाला ह्या शुद्ध प्युअर तुपाच्या दिव्यामध्ये सुद्धा टाकायचं आहे. आता मी कसं टाकायचं हे व्हिडिओमध्ये बऱ्याचशा सांगितलंय.
हे निरांजन सुद्धा उपलब्ध आहे. 1 तास 10 मिनिटं चालणारा तुपाचा दिवा लावून ही तुम्हाला सेवा करायची आहे. तर अशी धनलक्ष्मी कुंचन ताईंची सेवा झालेली आहे. त्यासोबत हे छोटेसे गजांत लक्ष्मी सेवेमध्ये असावे, कारण का, कारण धनाचा वर्षाव हे गजांत लक्ष्मी माता लक्ष्मीचं आगमन करतात आणि धनाचा वर्षाव करतात. त्यामुळे ह्या धनाचा वर्षाव करण्यासाठी गजांत लक्ष्मी तुमच्या सेवेमध्ये असणं शुभ मानलं जातं. व्यवसाय उद्योगात सुद्धा गजांत लक्ष्मी असणं शुभ मानलं जातं. त्याचबरोबर बघा ताईंनी आपल्याकडं एक उतरंड घेतलेली आहे. सेवेसाठी कमळगट्ट्याचे मनीसुद्धा तुम्हाला ह्याच्यामध्ये ठेवायचे आहेत. आता तुम्ही मंत्र म्हणून ठेवू शकता. त्याचबरोबर बघू शकता धनलक्ष्मी कुंचन सेवेचं जे काही पूजा साहित्य आहे ते ठेवायचं ह्या पोटलीमध्ये आहे. आणि उत्तर पूजा कशी करायची, तर उत्तर पूजा करताना बघा एक तुपाचा दिवा आणि एक धूप लावायचे. माता लक्ष्मीला खडी साखर, गुळ फुटाणे किंवा खीर किंवा अगदी दहीभात, दूधभात नैवेद्य दाखवायचे. त्याच्यानंतर सगळे रत्न चांदीचे, गोमती चक्र, कवड्या ह्या पोटलीमध्ये तुम्हाला काढून ठेवायचे आहेत. आणि काढून ठेवल्यानंतर ह्या पोटलीला बघा अत्तर लावायचं आहे गुलाबाचं. आणि तुम्हाला ही पोटली व्यवस्थित बांधून धनाचा वर्षाव करणारी जी काही आपली सेवा आहे ती पोटली बांधून गुलाबाचं, केवड्याचं, मोगऱ्याचं, कस्तुरी कोणतंही अत्तर लावायचं आहे आणि ही तुम्हाला कपाटात ठेवायचं. तर अत्तर कसं लावावं हा सुद्धा बऱ्याच ताईंचा प्रश्न असतो. तर आज ताईंचं कुंचन बघा व्यवस्थित आपण विधिवत भरलंय आणि पूर्ण असाच ताईंना आपण देणार आहे. बघा असं तुम्ही ह्याच्यामध्ये असं अत्तर लावू शकता. हे बघा असं अत्तर लावायचं आणि त्याच्यानंतरच ही पोटली आपल्या कपाटामध्ये कॅश बॉक्समध्ये ठेवायची आहे. पिवळ्या किंवा लाल कलरची पोटली असावी ही धनलक्ष्मी कुंचन सेवेची. त्याचबरोबर बघा ताईंनी आपल्याकडे ह्या 2 उतरंड घेतलेल्या आहेत, त्याची सुद्धा विधिवत पूजा करू. ताई नाव काय तुमचं?
मयुरी पाडेकर.
मयुरी पाडेकर. मयुरी पाडेकर ताईंची ही सेवा आहे. माता लक्ष्मीच्या चरणी प्रार्थना करते. ताई तुम्ही काय इच्छेसाठी सेवा घेतली ही? तुमची काय इच्छा आहे?
इच्छा म्हणजे आर्थिक अडचण सध्या.
आर्थिक अडचण आहे. तर ताईंच्या आयुष्यामध्ये आर्थिक अडचण, कोणी घराच्या स्वप्न पूर्ण होण्यासाठी, कोणी आर्थिक आपली आवक वाढण्यासाठी ही सेवा करतात. तर ही उतरंड आहे बरं का आपल्याकडली. तर ह्याच्यामध्ये बघा धनधान्य म्हणजे शुक्रवारी मंगळवारी किंवा अगदी रोज जरी भरून ठेवलं तरी चालतं, तरी धनधान्यांनी अशी भरून ठेवायची आहे तुमच्या देवघरामध्ये. किंवा फक्त मंगळवारी शुक्रवारी तुम्ही भरून ठेवले तर कसं जागा नसतो, बऱ्याच ताईंचं एक मत असतं की शीतलताई जागा नाही आहे, तर फक्त मंगळवारी शुक्रवारी धनधान्याने तुम्ही ही भरून ठेवू शकता उतरण. तर अशा ताईंनी 2 उतरंडी घेतलेले आहेत आपल्याकडं. तर ह्याची सुद्धा आपण विधिवत पूजा करतो. तर मयुरी ताईंच्या आयुष्यामध्ये सुद्धा जे काही आर्थिक प्रॉब्लेम आहेत त्यांची सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण व्हाव्या ही स्वामींचरणी प्रार्थना करते. तर ताईंनी एकूण 2 घेतलेले आहेत आपल्याकडे उतरंड. तर हे उतरंड जे आहे ह्या दोन्ही काय काय उतरंडमध्ये बघा तुम्ही तुमच्या व्यवसायाचे किंवा ताई तुमचे जे पगार होतो ना दादा तुमचा, त्यातली कमाईसुद्धा तुम्ही ह्या उतरंडमध्ये ठेवू शकता. आणि तुम्हाला ती मी एक सेवा सांगितली, कारण कसं असतं धनधान्याने भरायचं आहे, म्हणजे धने टाकायचे, तांदूळ ठेवायचे, सगळ्या डाळी. त्याचबरोबर बघा ह्याच्यामध्ये तुम्ही तुमचे पैसे म्हणजे नाही का 1 रुपया 5 रुपये असं शुक्रवार मंगळवारी हळदी कुंकू लावून असे ह्याच्यामध्ये तुम्ही ठेवू शकता. आणि ते पैसे ते खर्च नाही करायचे, कारण ते वाढतात. आणि ते पैसे तुम्ही जेव्हा ठेवणार तेव्हा लक्ष्मीचा मंत्र म्हणून गुलाबाच्या पाकळ्या फुलंसुद्धा ह्याच्यामध्ये ठेवायची आहेत. तर ही ताई तुम्ही सेवा अशी छान करा, तुमच्या पगारातले काही पैसे ह्याच्यामध्ये तुम्ही ठेवा आणि त्या पैशाने लक्ष्मीचं साहित्य खरेदी करा, जेणेकरून लक्ष्मी माता स्थिर होते. म्हणजे मोतीसुद्धा ठेवू शकता किंवा ह्याच्यामध्ये तुम्ही पैसे, धन, तांदूळ असं ठेवू शकता आणि माता लक्ष्मीचा मंत्र म्हणत सगळे धनधान्य ठेवा. ओम श्री महालक्ष्मी देव्ये नमः. अशी ताईंनी सुंदर अशी बघा उतरंड घेतलेली आहे कुंचन सेवेसाठी, तुम्ही बघू शकता. तर अशी ताईंची धनलक्ष्मी कुंचन. आणि आज बघा ताई रविवारच्या दिवशी शॉपला व्हिजिट केली, हे पूजा साहित्य खरेदी केलं आणि ताईंची खूप छान सेवा. आणि कुंचन सेवा तुम्ही अशी सहस्त्र कमलदल रांगोळी काढू शकता. हा साचा सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे. त्याचबरोबर बघू शकता ही डिश आहे पानवेल, ह्याच्यामध्ये सुद्धा तुम्ही धनलक्ष्मी कुंचन सेवा करू शकता. तर अशी धनलक्ष्मी कुंचन सेवा तुम्ही तुपाचा दिवा लावून करू शकता. कुबेर हे शंखचक्र कुबेर दिवे आहेत, ह्याच्यामध्ये सुद्धा 1 तास 10 मिनिटं चालणारा तुपाचा दिवा लावून तुम्ही ही सेवा करू शकता. तर असंही ताईंनी आपल्याकडे खरेदी केली. फक्त ताई सेवेसाठी तुपाचाच दिवा लावायचा, तेलाचा नाही, कारण माता लक्ष्मीला तूप प्रिय आहे. त्यामुळे तुम्ही जो आता तुपाचा डबा घेतलाय तो सुद्धा तुम्ही लावू शकता. 1 तास 10 मिनिटं चालणारा शुद्ध प्युअर गाईच्या तुपाचा दिवा असं निरांजनमध्ये किंवा शंखचक्र जोडीमध्ये सुद्धा तुम्ही ही पूजा करू शकता. तर ही अशी पूजा आहे ताईंची, मयुरी ताईंची. तर तुम्ही सर्वांनी पण मयुरी ताईसाठी प्रार्थना करा की ताईंच्या आयुष्यामध्ये जे प्रॉब्लेम जे काही चालू आहे म्हणजे अखंड लक्ष्मी प्राप्ती व्हावी आणि ताईंना सुद्धा छानसा धनाचा लाभ व्हावा आणि ही सेवा ताईंना सुद्धा फळ द्यावे. तर ताई आणि दादा लवकरच अनुभव सांगाय तुम्ही याल ह्या सेवेने. तर ताईंनाही आपण सेवा देतोय. तर ही सेवा तुम्ही करा. सेवा कशी माहीत झाली?
यूट्यूब ते मेघांजली कोळी त्यांची.
यूट्यूब. ओके. तर ताईंनी बघा यूट्यूबच्या माध्यमातून ही सेवा बघितली आणि ही सेवा आपण ताईंना देणार आहे. तर ताई तुमच्यासुद्धा आयुष्यामध्ये अशीच भरभराटी व्हावी आणि तुम्हाला सुद्धा माता लक्ष्मीचा खूप छान असा अनुभव यावा. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.